नाही दिले ठीक आहे, खासदार निवडून आलेला आहे ना, ऑफिसची चाबी लागेल आज. आज तुम्ही आम्ही पा- पाच मिनिट थांबतो, पाच मिनिटानंतर आमचं आंदोलन आहे, आम्ही सगळे काँग्रेसवाले इथे आहोत, आम्ही ते ऑफिस फोडणार आहे. हे काय झालं?
दादा, आतापर्यंत अडसूळ साहेब हो ना.
आपलं मगाशी काय ठरलं? आपलं काय ठरलं?
काय एवढी दादागिरी आम्ही नाही केली तुम्हा लोकांवर.
होय, तुम्ही त्याला ऐकणार नका असं.
तुम्हाला तर मीटिंग मध्ये घेऊन बसत होतो आम्ही सगळे. दादा, आंदोलन करण्याच्या भूमिकेमध्ये तुम्ही आणलेलं आहे आम्हाला. तुम्ही चाबी द्या कमिशनर मॅडम, नाही तर आम्ही आता चाललो पाच मिनिट.
नाही, ते कमिशनरांकडे नाहीच आहे चावी.
बारा वाजून किती मिनिटं झाले बघा.
अहो, असं कसं आता
आम्ही चाळीस मिनिटावर आम्ही इथनं निघतोय आणि आम्ही ते ऑफिस ताब्यात घेतोय.
कसे
आता ताई पण
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे ह्याच्या पलीकडे काय करू शकतं भाजप सरकार?
दादा साहेब, डीपीओ डीपीओ बोला ना दादा, डीपीओ बोला, डीपीओ जोड
कोणाला? म्हणजे आपलं काय ठरलं की आपण दोघांनाही देऊ.
दोघांनी या- हे हे इथं दादा, नाही नाही एक मिनिट.
दादा, ते ऑफिस लोकसभेच्या खासदाराचं आहे. आतापर्यंत सुद्धा राज्यसभेचे खासदार होते.
दादा, दादा,
ठीक आहे ना.
ते ऑफिस लोक तुम्हाला द्यायचं आहे ना, तुमचं कलेक्टर ऑफिस आहे, द्या ना नवीन.
दादा बोंडे साहेब आले. दादा बोंडे साहेबांनी इथं करा. हे इथं
त्याच्यात धुसाला कशाला करून राहिले?
ताई, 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 असं तुम्ही हे बघा,
नाही नाही बोल दादा, दादा,
असं नाही दादा, हे पण हे बरोबर नाहीये.
मला
हा बिलकुल विषय नाहीये हा.
नाही नाही
माझ्या पुढे विषय कधी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
नाही ओ ताई, ताई, एक मिनिट, एक मिनिट बाबा,
दादा,
माझ्या
हो, कशाला थांबा म्हणून राहिले तुम्ही?
एक मिनिट थांबा, थांबा. ऐकून तर घ्या दोन मिनिट, ऐकून ऐकून तर घ्या.
तुम्ही का थांबा म्हणून राहिले? ही काय पद्धत आहे खासदारासोबत बोलायची?
त्यांनी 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 म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आला.
अरे वा रे वा, थांबा कुठे?
नाही, असं नाही आहे.
असं नाहीये.
नाही, ते मी ऐकलं त्यांचं. त्यांनी म्हटलं की हा प्रस्ताव माझ्याकडे आता पहिल्यांदा आला.
काय तुम्ही तुम्ही त्यांना थांबा म्हणून राहिले खासदारांना?
नाही नाही नाही, बिलकुल नाही.
मग गरीब खासदार झाला म्हणून असं आहे का?
त्यांनी कलेक्टरना कलेक्टरांना सांगितलं आमच्याकडे जागा भरपूर आहे, तुम्ही घ्या, आणि त्यांना लागलं तर त्यांना घ्या.
अरे
हे म्हटलं.
नाही, नियम आणि एक मिनिट
त्यांना द्यायचं नवीन द्या.
असं नाही,
असं असं नाही चालणार.
बळवंत भाऊ,
असं नाही.
दादा, एक मिनिट.
दादा दादा नियमाने तो ऑफिस निवडून
असं कसं
त्यांनी नाही
येणाऱ्या खासदाराचाच आहे.
नाही नाही नाही, हे इथं
नाही म्हटलंच नाही ना.
अहो, तुमचं नाव
नियोजनमध्ये
नाही म्हटलं नाही का?
काय?
एका ऑफिसमध्ये दोन ऑफिस कराल का तुम्ही?
मी माजी महापौर.
माजी महापौर महोदय, माझ्या पुढे विषय किती मिनिटापूर्वी आला? तीन मिनिटापूर्वी आला.
हो ना, तुम्ही अर्ध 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 म्हणून राहिले का?
तुम्हाला विचारतं का? म्हणजे ते करायला तर वेळ नाही. तीन मिनिटापूर्वी विषय आला.
ऐका ना दादा,
बरं, हे आले तासभर मस्त
पण
एक मिनिट दादा,
वाटत.
दादा, तुम्ही असताना तर न्याय भेटलाच पाहिजे ना.
तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, आमच्यावर गुन्हे दाखल करा खासदारांवर आणि आमदारावर.
तुम्हाला कोणी?
आम्ही ऑफिस तुम्हाला सांगून ताब्यात घेतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे, तुम्ही गुन्हे दाखल. चला रे ऑफ, चला फोडायला. काय एवढं असं थोडी ना असतं भाऊ.
पण त्यांनी ऐ- हो म्हटलं त्यांनी, हो म्हटलं त्यांनी.
तुम्ही एवढं बोलून राहिले तुम्ही आमच्यावर. अरे वा रे वा, ही पद्धत आहे साहेब.
ओ यशोमती ताई, ओ यशोमती, असं आता ताई पण कशाला काय?
नाही नाही, आता तरी म्हणजे काय, तुम्ही पैसे देत नाही ती वेगळी गोष्ट, तुम्ही सर्टिफिकेट द्यायला तीन तास उशीर लावला तीही वेगळी गोष्ट.
हे बघा,
अरे मग
हो, ते निवडून आल्याचं सर्टिफिकेट तीन घंटे थांबायला लागलं.
तीन तास उशीर लावला तुमच्या लोकांनी.
आता तुम्हाला मीच सापडलो कोणाकडे निवडणूक आयोगाची
दादा, दादा, with due respect to you, with due respect to you, मला आंदोलन करायचं असतं.
तुम्ही. I am also always I am giving respect to you always.
Of course yes, with due respect to you, मी कधीही तुमच्या एकाही मीटिंगला आलेली नाही, मी
Bonde साहेबांना तुम्ही office द्यायचं असेल तर इथं नियोजनमध्ये ऑफिस आहे पालकमंत्र्यांचं, तुम्ही बाजूला तिथं देऊन टाका.
अरे ते बळवंत भाऊ, राज्यसभेच्या खासदाराचं ऑफिसच नाही ना.
आर्ग्युमेंट केलं नाही.
अहो ताई, तीन तास सर्टिफिकेट उशीर झाला हा विषय
नाही, विषयच नाही ना.
राज्यसभेच्या खासदाराला ऑफिसच नाही भेटलं कलेक्टर.
नव्याने कळला.
हो.
त्यांचं केबिन कुठल्या प्रकार तुम्हाला जरा वेळ तर द्या.
भारतात
नाही, पण आता आम्ही नाही थांबू शकत. आम्ही काल साडेनऊ कलेक्टरला बोललो होतो, साडेनऊ वाजेपर्यंत आम्ही थांबू.
कल- आम्ही पहिल्या दिवशी पत्र दिलं साहेब.
आम्ही एवढा वेळ थांबलो, आता बस. चल ना आता.
तुम्ही
दादा, आम्ही माफ करा आम्हाला, आम्ही ऑफिसचं कुलूप फोडतोय. तुम्हाला गुन्हे दाखल करायचे तुम्ही.
हो, तुम्ही थांबा. हो, थांबा, चहा पिऊ आपण.
नाही. नाही नाही आता नाही.